शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी निधी वितरणाला सुरुवात, हेक्टरी मिळणार बावीस हजार पाचशे रुपये. राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. या सर्व तालुक्यांना आता दुष्काळी निधी वितरणाचे कामकाज सुरू करण्यात आलेले असून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये आर्थिक मदत देण्यास सुरुवात झाली आहे. कांद्याने घेतली उसळी, दर पोहोचले चाळीस रुपये प्रति किलोवर. पावसाळ्यापूर्वीच ग्राहकांना झटका, महागाईचा व्यापाऱ्यांना की शेतकऱ्यांना फायदा? किसान सन्मान व नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचे जुलैमध्ये होणार वाटप. ई केवायसी पेंडिंग चार हजार सातशे एकोणनव्वद शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. पीक कर्ज वाटप संथगतीने, केवळ तेवीस टक्केच उद्दिष्ट गाठले. तीस हजार आठशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना तीनशे बेचाळीस कोटीचे पीक कर्ज वाटप. बळीराजाला लागली वरुण राजाची प्रतीक्षा, लवकरच पेरणीला सुरुवात होणार. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे दोन हजार व पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार असे ऐकून दोन्हीचे मिळून चार हजार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होणार खात्यात जमा. मात्र केवायसी करणे बंधनकारक आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी तत्काळ केवायसी करून घ्यावी. मी पळणारा व्यक्ती नव्हे, लढणार आहे. फडणवीस उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाहीत.